एक आहे.
हे आपण संस्कार भारती काढतो तेव्हा हे टाकायला ना. आणि ह्याची काय आहे?
त्याची 20 रुपये प्राइस आहे.
अच्छा, 20 रुपये. हे ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत काय?
हा, ओम स्वस्तिक.
ओम वगैरे अशा. तर बघू शकता ओम आहे, स्वस्तिक आहे, एक फुलाची डिझाईन्स आहे, पंतीची डिझाईन्स आहे. साचे आहेत काय?
हा, ते म्हणजे आपले सोमवार मंगळवार असे वार आहेत ते.
ओके ओके, सोमवार मंगळवार असे वारांचं आहे काय?
हा,
बघू शकता हे आपल्याला सोमवार मंगळवार असे वारांचं आहे साचे. हे किती लागतात?
ते 50ला एक पॅकेट.
50ला आहे, 7 मध्ये आहे. तर बघू शकता ह्या डिझाईन्स मध्ये एक एक रांगोळ्या आहेत, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत, बघू शकता.
ते 10 रुपये. पहिले ठेवायचं, त्याच्यानंतर मग व्हाईट रांगोळी आपली असते ती टाकून मग हे करायचं, त्याच्यावर हे काढून जाळी, मग ती डिझाईनची जाळी ठेवायची, ह्याच्यात कलर भरायचे, ते फक्त असे ठेवून हे लावून फक्त हे फक्त फिरवायचं.
हो, साचा फिरवायचा. ओके, हा कितीला होतो साचा?
हा 150ला आहे.
आणि ह्या पाट्या आहेत त्या कशा आहेत?
ते 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन.
कुठलीही घ्यायची का?
हा, 100ला दोन.
60ला एक आणि 100ला दोन. श्री स्वामी समर्थांची पाटी बघा, कुठलीही घ्या, तुम्हाला 60ला एक पडणार आहे आणि 100ला दोन. तुम्हाला जे देवांच्या पाहिजेत बघू शकता. श्री नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अशा एका ताईंच्या स्टॉलवर आलेलो आहे, खूप सुंदर असं आहे हे. हा जो व्हिडिओ एका एक्झिबिशन मधला व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, तर तुम्हाला मी खास आज तो व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला रांगोळ्यांचे साचे असणार आहेत, खूप सुंदर असे रांगोळ्यांचे साचे असणार आहेत, जे की तुम्ही दिवाळीसाठी असो या आपले सणवार मराठी उत्सव तर चालूच असतात, तर त्यामुळे तुम्हाला दरवाजात काढण्यासाठी तुम्ही रांगोळ्या बघत असाल तर नक्कीच या ताईंकडे तुम्ही घेऊ शकता. तर ताईंचा मोबाईल नंबर आणि ताईंचा ऍड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तर तुम्ही नक्कीच ह्या ताईंच्या शॉपला व्हिजिट करा आणि नक्कीच हे खूप खूप सुंदर असं रांगोळ्यांचं कलेक्शन तुम्ही विकत घेऊ शकता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, तर आज आपण या ताईंच्या स्टॉलवर आलेलो आहोत. बघू शकता खूप सुंदर असं एक्झिबिशन मध्ये ना ह्यांच्याकडे स्टॉल लागलेला आहे. खूप सुंदर असे रांगोळ्यांचे साचे आहेत तुम्हाला. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. हे कसं आहे?
ते 10 रुपये एक आहे.
हे आपण संस्कार भारती काढतो तेव्हा हे टाकायला ना.
हा,
ह्याची 10 रुपये प्राइस आहे. वाव, मस्त. बघू शकता 10 रुपये किंमत आहे फक्त. आणि ह्याची काय आहे?
त्याची 20 रुपये प्राइस आहे.
अच्छा, 20 रुपये. हे ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत काय?
हा, ओम स्वस्तिक.
ओम वगैरे अशा. तर बघू शकता ओम आहे, स्वस्तिक आहे, एक फुलाची डिझाईन्स आहे, पंतीची डिझाईन्स आहे, कळश आहे, असे खूप खूप अजून डिझाईन्स तुम्हाला उपलब्ध होते. ह्याची कॉस्ट काय?
20 रुपये.
ह्याची 20 रुपये आहे. ओके, आता हे काय आहे नवीन? हे साचे आहेत काय?
हा, ते साप्ताहिक म्हणजे आपले सोमवार मंगळवार असे वार आहेत ते.
ओके ओके, सोमवार मंगळवार असे वारांचं आहे काय?
हा.
बघू शकता, हे आपल्याला सोमवार मंगळवार असे वारांचं आहे साचे. हे किती लागतात?
ते 50ला एक पॅक.
50ला आहे, 7 दिवसाला 7.
हा.
ओके, आणि हे तेच आहेत का?
हा, हे डिझाईन आहेत म्हणजे.
ओके, ह्या डिझाईन्स मध्ये आहे.
हा, ते 10 रुपये.
तर बघू शकता, ह्या डिझाईन्स मध्ये एक एक रांगोळ्या आहेत. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत, बघू शकता. अजून तुम्हाला डिझाईन्स एवढं काही एका व्हिडिओमध्ये कव्हर करता येत नाहीये, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता.
हे पाऊल आहे.
अच्छा, ही पावलं आहेत काय?
हा.
ओके, ही लक्ष्मी आईची पावलं बघू शकता. दरवाजात तुम्हाला डेली सकाळी उठल्यावर काढण्यासाठी लक्ष्मी आईच्या पावलांच्या खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत.
60 रुपये एक.
मस्तच वाटतात एकदम, बघू शकता, मस्तच आहे. तर एवढ्या साऱ्या डिझाईन्स आहेत, तर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे काय आहे?
ते 3ची जाळी आहे.
3ची जाळी.
हा, म्हणजे मोठी, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी जाळी आहे.
म्हणजे अच्छा, म्हणजे वारांचीच आहे पण थोडीशी मोठी साईज आहे.
हा, वारांची.
ओके, ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ती आता 70 रुपये आहे.
70 रुपये आहे.
हा, आणि साधी घेतलात तर 15 रुपये एक डिझाईनचा.
अच्छा, साध्या म्हणजे डिझाईन्स वेगवेगळ्या मध्ये फुलाची वगैरे. ओके, वाव, खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत, बघू शकता.
डब्बीत टाकायचे रांगोळी, ते लावून मगच ते आहे.
मस्त मस्त वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे बघू शकता, तुळशी विवाह असतो त्या दिवशी आपण काढतो नाही का, त्या दिवशी मस्त तुळशीजवळ पण काढू शकतो आपण सकाळचं. खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत, मस्त वाटल्या, भारी भारी डिझाईन्स आहेत. 70 रुपये कॉस्ट आहे याची. इथे लक्ष्मीची पावलं पण बघू शकता, लक्ष्मीच्या पावलांमध्ये प्रकार आहेत वेगवेगळे, मस्तच. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ती 20 रुपयाला एक जाळी.
20 रुपयाला एक. पुढचं बघणार आहोत आपण. हे काय आहे?
ते कॅलिग्राफी आहे, म्हणजे आपण नावाचं जर काढतो ना, मग ते आपण त्याने काढायचं, म्हणजे आपण हाताने काढण्याऐवजी त्याने आपण हे करू.
म्हणजे काय? हा, ओके. अच्छा, नाव काढायचं असेल तर सुस्वागतम वगैरे आपण काढतो ते.
हा हा, मग ते आपण ते नावाचे.
ओके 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 ओके. ते बघा, हे ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ते 100 रुपये.
100 रुपये. आणि हे काय आहे?
ते Magic रांगोळीचं आहे.
Magic रांगोळी म्हणजे? ओ हा, हे काढून नाही दाखवत का तुम्ही?
त्यात एक डब्बी असते. नाही नाही, हे पहिले ठेवायचं, त्याच्यानंतर मग व्हाईट रांगोळी आपली असते ती टाकून मग हे करायचं, त्याच्यावर हे काढून जाळी, मग ती डिझाईनची जाळी ठेवायची, ह्याच्यात कलर भरायचे, ते फक्त असे ठेवून हे लावून फक्त हे फक्त फिरवायचं.
ओके, हो, साचा फिरवायचा. ओके, हा किती राहतो साचा?
हा 150ला आहे.
150 रुपयाला आहे. ओके, आणि हे रांगोळ्या आहेत ना, हे किती राहतात?
हा, ते 50 रुपये पॅकेट आहे.
50 रुपयाला एक. आणि ह्या पाट्या आहेत त्या कशा आहेत?
ते 60 रुपयाला एक आहे, 100ला 2.
कुठलीही घ्यायची का?
हा, 100ला 2.
60ला एक आणि 100ला 2. श्री स्वामी समर्थांची पाटी बघा, कुठलीही घ्या, तुम्हाला 60ला एक पडणार आहे आणि 100ला 2. तुम्हाला जे देवांच्या पाहिजेत बघू शकता. श्री स्वामी समर्थ भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
नाही,
परत श्री गजानन प्रसन्न, सप्तशृंगी माता.
किती घेतलं? 20 वाली.
श्री स्वामी समर्थांमध्ये बघू शकता, वेगवेगळ्या पादुकांमध्ये प्रकार आहेत बघू शकता. सकाळी आपण रांगोळी काढतो तेव्हा हे जे चिन्ह असतात,
काकी.
श्रीराम समर्थ. हे कुठलीही पाटी घ्या, 60ला एक आणि 100ला दोन. मस्तपैकी अशा पाट्या आहेत बघू शकता. तुम्हाला अजून डिझाईन्स वगैरे हे बघू शकता, ह्याच्यामध्ये पण आहे. समई लावतो ना आपण, त्याच्यामध्ये पण आहे. बघू शकता, ही एक जाळ्यांमध्ये प्रकार आहे.
9987.
त्या जाळ्यांमध्ये प्रकार बघू शकता. अजून वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहे जाळ्या. भरपूर सुंदर अशा जाळ्यांच्या डिझाईन्स आहेत, तुम्हाला एका ठिकाणी बघायला भेटणार आहे. सगळं एका व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाहीये मैत्रिणींनो. बघू शकता, ही एक जाळी आहे, ही एक आहे, हा एक प्रकार आहे. खूप सुंदर सुंदर अशा जाळ्या आहेत, मस्तच वाटतात, खूप सुंदर, एकदम भारी. ह्याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता. हे साच्यांमध्ये एक आहे, श्री आहे, लक्ष्मी पावलं, स्वस्तिक, कळश आणि ओम असं डिझाईन्स तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन्स मध्ये भेटून जाईल. 60 रुपयाला एक, 100ला दोन आहेत.